Jalgaon पाचोऱ्यातील Kurhad इथल्या गावठी दारूच्या भट्ट्या पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या. Pimpalgaon Hareshwar पोलिसांनी गुप्त माहिती मिळाली होती आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकत भट्ट्या उद्ध्वस्त केल्यात. अहिल्यानगरच्या संगमनेर भाकड जनावरांसह शेतकरी प्रांत कार्यालयात घुसलेत. प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनासमोर शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर झाल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळ्यात तरुणीचे खोटं धर्मांतर करून दुसरं लग्न करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बडतर्फ करण्यात आलंय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यानं ही कारवाई केली. शाकिब कलीम शेख यानं तीस सप्टेंबर माफ करा त्यानं तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका हिंदू मुलीचं खोटं धर्मांतरण करून तिच्याशी विवाह केला होता. Jalgaon च्या भडगावात भारतीय सीमा सुरक्षा दलातील कॉन्स्टेबल स्वप्नील सोनावणेला वीरमरण आले आणि या घटनेमुळे गावानं तीन दिवसांचा सार्वजनिक दुखवटा पाळलाय. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद ठेवण्यात आली होती. पार्थिवाची संपूर्ण गावातून सजविलेल्या ट्रॅक्टरवरून मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण खानदेशात पाऊस होत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. नंदुरबारात शेतकऱ्यानं देवाला अहिराणी भाषेत थेट संवाद साधलाय. श्रावण महिन्यात देवाला पावसाचा विसर पडला की काय असा सवाल शेतकऱ्यानं उपस्थित केलाय. तसंच कापसाचं पीक करपायला लागलंय तर मक्याचं पीक डोकं एवढी झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय.
म्हणा दादा, तू जथा उठस तथा निंगी जास, आता का वही राहणार नाही. देवबाव व देवबा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.